नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आहे ना हे शेवाळलेलं दिसतंय. इथं आहे ना हे सीतामाईचे टाके आणि या ठिकाणी सीतामातेने लव आणि कुश यांचे बाळोते धुलेले, त्यामुळे इथे अशी आख्यायिका आहे. इथे हेच टाके असे आहे आणि इकडे आपल्याला जे 7 टाके दिसतात ते जे आहे ते एक म्हणजे त्याच्यात पिण्यायोग्य पाणी आपल्याला दिसते. अशा प्रकारे आपण आपल्या या पट्टा किल्ल्यावरील एक वैशिष्ट्य म्हणजे इथे सीतामाईने वास केलेला आहे हे आपल्याला या ठिकाणावरून लक्षात येते. हे बघू शकताय आपण इथं. आता आपण परत आहे ना कुठं आलोय, सीता हौद आणि सोनटेकडीची जी पाटी लिहिलेली आणि तिच्या समोरच जो आपल्याला व्ह्यू पॉईंट दिसतोय त्यासमोर आलेलो आहे. तो व्ह्यू पॉईंट आणि त्याच्यावरूनच वरच्या बाजूने त्या दुसऱ्या व्ह्यू पॉईंटपर्यंत जातो आपण. धन्यवाद मित्रांनो.